नमस्कार, मी Rupali बारबंद, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत आणि साबुदाणा न भिजत घालता आपण वडे बनवणार आहोत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी साबुदाणा हा ग्राइंड करून घेतलेला आहे आणि हा दोन वाट्या घेतलेला आहे मी. यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत आणि हे छान भिजवून घेणार आहोत आपण. आणि खूप पाणी घालायचं नाही आहे यामध्ये, पातळ नाही करायचं आहे आपल्याला. याचे छान वडे तयार होतील इतकंच आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आणि खूप गरम पाणी नको आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि यामुळे साबुदाणा पटकन भिजतो. यामध्ये आपण जिरं घालणार आहोत आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. हिरव्या मिरच्या ह्या मी ग्राइंड करून घेतलेल्या आहेत, त्या घालते. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये उकडलेला बटाटा घालून देणार आहोत. शेंगदाणे हे मी ग्राइंड करून घेतलेले आहे आणि ते तीन चमचे घालते. चवीनुसार मीठ. एका मोठ्या बाउलमध्ये टाकून हे छान मिक्स करून घेणार आहोत आपण. याचा छान घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी आणि आपण आता याचे वडे बनवून घेणार आहोत. हे वडे तुम्ही लहान मोठ्या आकारात बनवून घेऊ शकता. वडे हे बनवून झालेले आहेत, आपण हे तळून घेणार आहोत. आणि याला छान गोल्डन रंग येईल तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
वडे हे तळून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. आणि खमंग खुसखुशीत झटपट होणारे साबुदाण्याचे वडे हे तयार आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.